ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
आज एका अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे की तो समाजातल्या प्रत्येक घटकाला आपलासा वाटतो. समाजातले ज्येष्ठ नागरिक असो, माता भगिनी असो किंवा आमची युवा शक्ती असो, प्रत्येकासाठी काही ना काही ना करण्याची मानसिकता असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंग. या कामोठे आणि पंचक्रोशीमध्ये, पूर्ण पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये ज्यांच्या संपर्काचा एक वेगळा ठसा आहे, प्रत्येकाला हे व्यक्तिमत्व हवं हवंसं वाटतं. मैत्री काय असावी, एखादं समाज समाजसेवक म्हणून आपलं रूप काय असावं, या प्रत्येक गोष्टीची व्याख्या ज्यांच्याकडे बघून समजतं असं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंगजी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी त्यांच्यावरती प्रेम करणारे शेकडो नागरिक या ठिकाणी आले, खास करून ज्येष्ठ नागरिक आणि मातृशक्ती ही मोठ्या संख्येने आली आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद हॅपी सिंगजी असतील किंवा त्यांच्या सुविद्य पत्नी यांना त्या ठिकाणी दिल्या. आणि मला आनंद वाटतो की कार्यकर्ता कसा असावा, तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ हे ठेवून जो चालतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो. या जोडप्याकडे बघितल्यानंतर त्याची प्रचिती येते की समाजाचं आम्ही कशा पद्धतीनं देणं लागतो आणि आम्ही कशा पद्धतीनं समाजसेवेच्या रूपानं हा वसा पुढे घेऊन चाललोय, हे उदाहरण या जोडप्याच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आज साकारले आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं की आज एक ट्रेंड बघायला मिळतो की माझा वाढदिवस, मी युवा नेता आहे, तर मी कुठल्या तरी माझ्या मित्रमंडळींबरोबर, परिवाराबरोबर कुठेतरी पिकनिक स्पॉटला जाऊन साजरा करण्याचा एक प्रकार काही ठिकाणी बघायला मिळतो. पण अशा वेळेला हॅपी सिंग सारखे असे काही युवा नेते आमचे आहेत की ज्यांना वाटतं की हा समाज म्हणजे माझा परिवार आहे आणि माझा वाढदिवस हा माझ्या समाजरूपी परिवारा परिवाराबरोबर साजरा व्हायला पाहिजे. आणि त्याचं उदाहरण आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. असंख्य नागरिक आले, त्यांना त्या ठिकाणी भेटवस्तू हॅपीजींच्या माध्यमातून दिल्या गेल्या. सगळे त्यांच्या नावात ज्या पद्धतीने हॅपी सिंग आहेत ते स्वतःही हॅपी असतात आणि या समाजाला, मातृशक्तीला, ज्येष्ठ नागरिकांनाही हॅपी करण्याचं काम त्यांनी आजही केलेलं आहे, जे ते नेहमी करतात.
और हैप्पी सिंह आज हैप्पी सिंह के हैप्पी हैप्पी सिंह जी के बर्थडे के दिन ये तीन साल से हम लोग ज्येष्ठ नागरिक का सत्कार कर रहे हैं। आज यहाँ पर ज्येष्ठ नागरिक का सत्कार रखा है, साथ में आशा वर्कर से उनका भी सत्कार रखा है, ब्लड टेस्ट कैंप रखा है, जो भी अपना टेस्ट करवाना चाहते हैं वहाँ से करवा सकते हैं। और बाकी शुभेच्छा, हाँ ये तीसरा साल है, बाकी शुभेच्छा हमको दादा भी देके गए हैं, विक्रांत पाटिल दादा भी देके गए हैं, परेश दादा भी देके गए हैं, अभी अविनाश कोहली दादा भी आए हैं, उनकी भी हमारे सब शुभेच्छा हमारे साथ है। सबने हमें बहुत बहुत गुड विशेस दिए हैं और मीडिया का भी बहुत बहुत thank you, जो आप हमेशा हमें आशीर्वाद देते हैं, आप हमारा सपोर्ट करते हैं और हमें पब्लिसिटी मतलब हमारी पब्लिसिटी करते हैं। आपका बहुत बहुत thank you. और हमारी सबसे यही प्रार्थना है कि हम ऐसे ही हमें प्यार प्यार देते रहें और ज्येष्ठ नागरिकों से भी हमारा यही रिक्वेस्ट है कि ऐसे अपना प्यार देते रहें हर साल और हमें आशीर्वाद देते रहें और हमें और हिम्मत मिले कि हम और बड़े बड़े कार्यक्रम करें।
की त्याला गमतीने आनंदी सिंग म्हणतो. असा आमचा सर्वांचा लाडका हॅप्पी, त्याचा आज वाढदिवस आहे. त्याला उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि त्याच्या रक्तातच समाजकारण आहे, राजकारण नाही. अत्यंत तळमळीचा कार्यकर्ता, जो समाजातल्या प्रत्येक अडीअडचणीला स्व स्वतःहून जाणार, चोवीस तास कार्यरत असणारा असा हा सामाजिक कार्यकर्ता आहे. मी राजकारण त्याच्या खरोखर रक्तात नाही आहे. मी एकच आठवण जसं अ, अविनाशजींनी सांगितली की अ, शीख समाजाचा मोठा कार्यक्रम इथे होतो, अख्ख्या महाराष्ट्राला तो परिचय आहे हॅप्पी सिंग कसा मी तुम्हाला सांगतो. आम्ही एका कार्यक्रमासाठी आमदार साहेब आणि मी अ, आम्ही सगळे होतो, आम्ही पुण्याला गेलो होतो आणि आम्ही हॉटेलला जेवायला थांबलो. तर आमदार साहेबांची गाडी पार्क होताना तिथे एक शीख समाजाचे दुसरे आले आणि त्यांची गाडी होती, तर ते हात करत होते. आम्हाला वाटलं गाडी मागे घेण्यासाठी हात करतात, तर ते ओरडून सांगत होते, हॅप्पी आया है क्या. म्हणजे आमदार साहेबांची सावली हॅप्पी आहे हे पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. मी पुन्हा एकदा त्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.